नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एम पी एस सी कडनं बऱ्याचशा अशा एक्झाम घेतल्या जातात की ज्या एक्झाममध्ये पूर्व असते, मुख्य असते आणि मुलाखत असते. बऱ्याचशा एक्झाम अशा आहेत की डायरेक्टली सरळ सेवेमार्फत डायरेक्ट सिलेक्शन होतं आणि बऱ्याचशा एक्झाम अशा आहेत की फक्त मुलाखत घेऊन सुद्धा निवड केली जाते. सो मुलाखतीची बरीचशी भीती बऱ्याचशा विद्यार्थ्यांच्या मनात आहे. अगदी सुरुवातीपासूनही आपण शालेय जीवनामध्ये सुद्धा आपल्याला स्टेजवर जाऊन बोलायचं म्हटलं तरी भीती होती. आपल्याला स्वतःला जरी चर्चा करायची म्हटलं, एखादा विषय मांडायचा म्हटलं तरी भीती होती. स्टेजवर जाऊन एखादं भाषण करायचं तरी भीती होती. कुणाशी नवीन व्यक्तीशी बोलायचं म्हटलं तरी भीती होती. एखाद्या गंभीर विषयावर चर्चा आपण करू शकत नव्हतो आणि एम पी एस सी मध्ये मुलाखत म्हटलं की भीती येते. एक वेळेस पेपर आम्हाला ठीक वाटतो की जाऊन जे येतं ते सोडवायचं असतं, कोणी विचारत नसतं. पण मुलाखत म्हटलं की समोर चार लोक बसलेली असतात, त्यांच्या प्रश्नांची उत्तर द्यायचं म्हटलं की हाताचं थरकाप होणं, घाम येणं, चेहऱ्याला घाम येणं, भीतीने बोबडी वळणं वगैरे वगैरे गोष्टी घडत असतात आणि ही भीती एम पी एस सी करणाऱ्या विद्यार्थ्यांना असते. सो भीतीच्या या मुलाखतीबद्दल तुम्ही तर निश्चित राहा. ही मुलाखत जी असते ना तुमच्या नॉलेज बेसवर नसते, तुमच्या करिअर बेस किंवा तुमचा जो जॉब आहे संबंधित डिपार्टमेंटला तुम्हाला जॉब करायचा आहे त्याच्याशी रिलेटेड आणि तुमच्या सराउंडिंग जी के वरती थोडेसे प्रश्न विचारले जातात. सो याच्यात भीती बाळगायची गरज नाही. पण याच्यातला महत्वाचा प्रश्न आहे की सर ही इंटरव्ह्यू कोण घेतं, मग कोण असतं बसलेलं समोर? सो या संदर्भातला एक नवीन जी आर चार जूनला आलेला आहे. सामान्य प्रशासन विभागाचा जी आर आहे आणि ह्या जी आर मध्ये त्यांनी उल्लेख केला आहे की इथून पुढे एम पी एस सीच्या जेवढ्याही एक्झाम एम पी एस सी कडून घेतल्या जातात प्रत्येक डिपार्टमेंटनुसार, सार्वजनिक बांधकाम विभाग असेल, तुमचा सामान्य प्रशासन विभाग असेल, गृह विभाग असेल, सो त्या त्या डिपार्टमेंटच्या एक्झाम असतील आणि त्याला जर इंटरव्ह्यू असेल तर इंटरव्ह्यू कोण घेऊ शकतं, त्या संदर्भातला हा नवीन जी आर आलाय आणि थोडक्यात हा जी आर आपण समजून घेऊया. तिकडे जाण्यापूर्वी मी तुम्हाला सांगू इच्छितो की दोन हजार पंचवीस मध्ये कंबाईन ग्रुप बी आणि ग्रुप सी ची जाहिरात येणार आहे. ग्रुप बी ची जाहिरात येणार आहे जुलैमध्ये आणि ग्रुप सी ची जाहिरात येणार आहे सप्टेंबरमध्ये. एम पी एस सीचं अंदाजित वेळापत्रक तुम्ही जर बघितलं तर त्यामध्ये दिलेले ह्या तारखा किंवा ही महिने किंवा ॲडव्हर्टाइजमेंट येणारे डेट दिलेली आहे. सो त्यासाठी तुम्ही जर तयारी करू इच्छित असाल, याच्या एक्झाम ज्या होणार आहेत त्या साधारणतः नोव्हेंबरमध्ये एक्झाम आहे. ग्रुप बीची नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात आहे आणि ग्रुप सीची लास्ट थर्टी नोव्हेंबरला एक्झाम आहे. सो तुमच्याकडे आत्ता पाच ते साडेपाच महिने हातात आहे. तुम्ही जर ग्रुप बी आणि सी ची तयारी करू इच्छित असाल तर तुमच्यासाठी इग्नाइट अकॅडमीने पूर्व प्लस मुख्य परीक्षेची ही बॅच अनाऊन्स केली आहे सहा हजार नऊशे नव्याण्णव प्लस जी एस टी मध्ये. अतिशय कमी फीमध्ये तुम्हाला पूर्ण इंटिग्रेटेड बॅच आम्ही इथे ऑफर करतोय, ज्यामध्ये तुम्हाला महाराष्ट्रातले नामवंत फॅकल्टी आहे, पी पी टी आहे, पी पी टी नोट्स आहे, क्लास नोट्स आहे, त्यानंतर तुम्हाला डाऊट क्लिअरिंग सेशन आहे, टेस्ट सिरीज तर पुष्कळ अवेलेबल असणार या ठिकाणी. सो या सगळ्यांचा फायदा तुम्ही करून घेऊ शकता. प्रथम येणाऱ्या दोनशे विद्यार्थ्यांना फक्त ही बॅच या ऑफरमध्ये पन्नास टक्के ऑफमध्ये अवेलेबल आहे. पाच जुलैपासून ही बॅच चालू होते. प्लस तुम्हाला मेन्ससाठी मराठी इंग्लिश जे विद्यार्थी गट कच्या आता मेन्सला असतील, ज्यांची एक्झाम आता होणार आहे मेन्सची सप्टेंबरमध्ये, त्या विद्यार्थ्यांसाठी मराठी इंग्लिशच्या सेपरेट बॅचेस फक्त ठेवले आपण. ही मेन्स आणि पहिल्या पेपरसाठी मराठी चारशे नव्याण्णव प्लस जीएसटी, इंग्लिश चारशे नव्याण्णव प्लस जीएसटीची बॅच अवेलेबल आहे. ही पण ऑफर पहिल्या दोनशे विद्यार्थ्यांनाच आहे. आता मुख्य मुद्द्याकडे तुम्हाला घेऊन जातो. बघा, या एक जी आर आलेला आहे. सामान्य प्रशासन विभागाचा हा जी आर आहे. जी आर आला चार जून दोन हजार पंचवीस ला आणि जी आर मध्ये त्यांनी MPSC कडनं ज्या मुलाखती घेणार त्या संदर्भातलं सांगितलं. बघा, मग यापूर्वी आता या जी आर पुढे सांगतो मी तुम्हाला, पण त्यापूर्वी थोडीशी हिस्ट्रीमध्ये तुम्हाला घेऊन जातो. यापूर्वी मुलाखत कोण घेत होतं, तर यापूर्वी मुलाखत MPSC जे सदस्य आहे ते सदस्य, अध्यक्ष हे मुलाखत घेत होते. त्यानंतर या MPSC कडनं नामनिर्देशित केलेले नामनिर्देशित केलेले निर्देशित केलेले नामनिर्देशित केलेले काही सदस्य जे की त्या इंटरव्ह्यू पॅनलमध्ये घेतले जात होते, जे की या इंटरव्ह्यूसाठीच फक्त निमंत्रित होते, बरोबर, त्यांच्याकडे इंटरव्ह्यू घेतला जायचे. मग एखाद्या नामवंत महाविद्यालयाचे, विद्यालयाचे, डिपार्टमेंटचे किंवा स्पेशल डिपार्टमेंटचे हेड, एच ओ डी वगैरे असू शकत होते ते, त्यांच्याकडनं हे इंटरव्ह्यू कंडक्ट केला जायचा, बरोबर आहे. त्या त्यावेळेस ते आपण निमंत्रित केलं जात होतं. पण मग आत्ता आता मात्र आता हे बदलणार आहे, कारण हा जी आर नंतर पाठीमागचे सगळे जी आर जे मुलाखती संदर्भात होते सगळे सगळे जी आर कॅन्सल होऊन हा जी आर नवीन अद्ययावत झालेला आहे. कोणत्या परीक्षेसाठी मुलाखत होत होते? फॉर एक्झाम्पल तुम्ही मुलाखत घेताना MPSC राज्यसेवा बघा. MPSC राज्यसेवेमध्ये तुम्हाला आता भरपूर सारा वेगवेगळ्या डिपार्टमेंटच्या ॲड आल्यात बघा. इंजिनिअरिंग एम ई एस आलेली आहे, त्यानंतर तुम्हाला कृषी पण याच्यामध्ये आहे, त्यानंतर सिव्हिल पण आहे, मेकॅनिकलचे विद्यार्थी असेल किंवा जनरल राज्यसेवा असेल. सो ह्या सगळ्यांसाठी इंटरव्ह्यू होत असतो. त्याचबरोबर ज्या इतर एक्झाम आहे, काही एक्झाम अशा आहेत की ज्यांचा डायरेक्टली मुलाखत घेऊनच सिलेक्शन होतं. मग अशा भरपूर साऱ्या एक्झाम आहे. अन्न औषधाच्या एक्झाम आहे, फूड सेफ्टी ऑफिसरच्या एक्झाम आहे, अशा वेगळ्या डिपार्टमेंटच्या एक्झाम आहे. सो या सगळ्या एक्झामला मुलाखत होते. फक्त कंबाईन ग्रुप बी ला पोलीस पी एस आयला फक्त इंटरव्ह्यू आहे, बाकी पदांना इंटरव्ह्यू नाहीये, गट कला पण इंटरव्ह्यू नाहीये. ज्या ज्या ठिकाणी इंटरव्ह्यू असेल त्या त्या ठिकाणी मात्र आता हे मुलाखत घेण्यासाठीचं पॅनल आता नव्याने रुजू होणार आहे. काय असणार ते सांगतो मी तुम्हाला. मुलाखत म्हणजे काय, संबंधित विभाग आणि पदानुसार प्रश्न विचारणे अपेक्षित असतं. सपोज तुमचा इंटरव्ह्यू जर असेल, फॉर एक्झाम्पल तुमचा इंटरव्ह्यू जर अन्न आणि औषध विभागामधले तुम्ही एखाद्या अधिकारीसाठी फॉर्म भरलाय, गट बचं पद आहे, फूड सेफ्टी ऑफिसर आहे, मग तुमचा इंटरव्ह्यू घेण्यासाठी फूड सेफ्टी ऑफिसर तुम्ही होणार असाल तर त्या संदर्भातलं तुमच्याकडे काय नॉलेज आहे, बेसिक नॉलेज काय आहे, तुमच्या आजूबाजूला तुम्ही काय बघतात या संदर्भातले काय प्रश्न जनरली पडतात, भेसळ होणं वगैरे, म्हणजे साधे साधे प्रश्न त्या डिपार्टमेंटचे आणि त्या पदाबद्दलची विचारणं अपेक्षित असतं. मग या संदर्भात जर मी एखाद्या कॉलेजचा एखादा डीन म्हणूया आपण, महाविद्यालयाचे डीन असेल, किंवा एक सॉरी महाविद्यालयाचे एखादे प्राचार्य असतील किंवा एखादा एच ओ डी असेल, त्यांना जर घेतलं मी तर ते त्यांच्या विषयात माहीर आहे, विषयात एक्सपर्ट आहे. पण इथे जर हा जो विद्यार्थी कॅन्डिडेट जो अधिकारी होणार आहे तो जर फूड सेफ्टी ऑफिसरचा असेल तर त्यांनी विचारले प्रश्न त्या डिपार्टमेंट आणि त्या पदाबद्दलचे असणं अपेक्षित आहे. मग याच्याबद्दलची माहिती कुणाला जास्त असेल तर त्या डिपार्टमेंटमध्ये ऑलरेडी ऑलरेडी त्या डिपार्टमेंटमध्ये एखाद्या उच्च पदावर असणाऱ्या अधिकाऱ्याला हे चांगलं माहिती असेल, मग त्याच्याकडनं इंटरव्ह्यू घेतलं तर चांगलंच आहे. सो हा हेतू लक्षात घेऊन इथे मुलाखतीमध्ये ते प्रश्न विचारणं अपेक्षित आहे आणि मग तो व्यक्ती कोण असावा मुलाखत घेणारा ते ठरवण्यात आले ह्या जी आर नुसार. मुलाखत वेळेत होत नसल्याने निवड प्रक्रिया रखडली जात होती. एमपीएससी कडे एकतर सदस्य संख्या फार कमी आहे, एमपीएससी कडे या बऱ्याचशा एक्झाम अशा आहेत की ज्या दोन दोन तीन तीन वर्ष रखडून पडलेल्या आहेत, मुलाखत वेळेवर होत नाही, मुलाखतीला खूप वेळ लागतो, निकाल लावायला वेळ लागतो. ह्या सगळ्या गोष्टीमध्ये जर एमपीएससीची मेन बॉडी जर अडकून गेली मुलाखतीमध्ये तर बाकीच्या गोष्टींचे निर्णय घेण्याला खूप उशीर होतो. मग हा चांगला जी आर सगळ्यांसाठी आलेला आहे. या जी आर मध्ये त्यांनी विषय काय सांगितला बघा, महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या जाहिरातीतील पदांवर शिफारशीसाठी उमेदवारांच्या मुलाखती घेण्याकरिता मंत्रालयीन विभागांकडून, काय सांगितलं त्यांनी, मंत्रालयीन विभागाकडून प्रतिनिधी नियुक्त करण्याबाबत. मग या संदर्भात त्यांनी रेफरन्स दिला बघा, सामान्य प्रशासन विभागाचा जी आर आहे, रेफरन्स त्यांनी दिले बघा, हे सगळे रेफरन्स दिले, जवळपास पाच रेफरन्स दिलेले आहे जे की सामान्य प्रशासन विभागाचेच हे जी आर होते. मग यांनी यात काय सांगितलंय थोडक्यात तुम्हाला मी सांगतो बघा, हे परिपत्रक आहे. महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत घेण्यात येणाऱ्या मुलाखतीच्या वेळी संबंधित पदाच्या कामकाजाच्या अनुषंगाने अथवा प्रशासनिक कामकाजाच्या ज्ञानासंदर्भात, बघा ज्ञानासंदर्भात काही प्रश्न विचारणं आवश्यक असते. यास्तव मुलाखतीसाठी शासनाचा प्रतिनिधी म्हणून वरिष्ठ अधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात येते. बरोबर. पुढे काय सांगितलं बघा, संदर्भाधीन परिपत्रकाद्वारे महाराष्ट्र लोकसेवा आयोगातर्फे घेण्यात येणाऱ्या मुलाखतींच्या वेळी शासकीय प्रतिनिधी म्हणून कोणाची नियुक्ती करावी याबाबत वेळोवेळी आदेश निर्गमित केले होते, वेळोवेळी केले होते. याच्या पहिले सदर सर्व आदेश अधिक्रमित, आता हा मुद्दा लक्षात घ्या, अधिक्रमित केले म्हणजे आता हा नवीन लागू होणारे, पाठीमागचे सगळे कॅन्सल, अधिक्रमित करण्यात येत असून खालील प्रमाणे सुधारित सूचना सदर परिपत्रकाद्वारे निर्गमित करण्यात येत आहे. आणि मग ही सूचना आहे महत्वाची, क्षेत्रीय कार्यालयातील ज्या संवर्गातील पदे भरण्यासाठी महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने जाहिरात प्रसिद्ध केली आहे. बघा, ज्या डिपार्टमेंटची, ज्या विभागाची जाहिरात असेल आणि ज्या डिपार्टमेंटला त्या ज्या संवर्गाची जाहिरात आहे, पदभरती आहे, त्या संदर्भात ते क्षेत्रीय कार्यालय ज्या मंत्रालयीन प्रशासकीय विभागाच्या आधिपत्याखाली आहे, आता ज्या मंत्रालयाच्या आधिपत्याखाली येतं त्या विभागातील सहसचिव, पहिला मुद्दा सहसचिव किंवा दुसरा उपसचिव किंवा संबंधित क्षेत्रीय कार्यालयातील सह उपसचिव दर्जाचा अधिकारी, तिसरा मुद्दा, यांना मुलाखतीसाठी सदस्य म्हणून पाठवण्यात यावे अशा सूचना या परिपत्रकाद्वारे देण्यात येत आहे. म्हणजे त्या डिपार्टमेंटचे उच्च पदस्थ सचिव, सहसचिव किंवा त्या दर्जाचे जे अधिकारी असतील ते अधिकारी आता या मुलाखत पॅनलमध्ये असणार आहे. सो तुम्हाला मुलाखत घेताना संबंधित विभागाची, संबंधित पदाची, ज्या पदावर तुम्ही जाणार आहात त्या पदाची माहिती आता ठेवणं अपेक्षित आहे. म्हणजे जे अधिकारी तुम्हाला मुलाखत पॅनलमध्ये असतील ना, ते तुम्ही ज्या डिपार्टमेंटमध्ये जाणार आहात ना त्या डिपार्टमेंटचे, त्या तुमच्या पदाचा कार्यभार सांभाळलेले, तुमच्या पदाविषयी माहिती असले, तुमच्या पदावरती राहून काम करणारे असणार आहे. सो त्यांचा अनुभव जबरदस्त आहे. सो त्यानुसार तुमचे इंटरव्ह्यू घेणं अर्थात ते अपेक्षित आहे आणि तसंच व्हायला पाहिजे. सो एक चांगला मुद्दा आहे की इथून पुढे तुमचे इंटरव्ह्यू ज्या डिपार्टमेंटमध्ये तुम्ही अधिकारी होणार आहात त्या विभागाचेच उच्चपदस्थ घेणार आहे. सो इथून पुढे एम पी एस सी सगळे इंटरव्ह्यू अशाच होतील असं त्यांनी या परिपत्रकाद्वारे सांगितलेलं आहे. गीता कुलकर्णी सहसचिव महाराष्ट्र शासन यांच्या स्वाक्षरीने हा आदेश जारी झालेला आहे. सो या संदर्भात महत्त्वाची अपडेट आहे. तुमचा इंटरव्ह्यू कसा होणार याची भीती तुम्हाला असते. सो भीती तर बाळगू नका. आता तुम्हाला डिपार्टमेंट, तुमच्या नॉलेज चेक केलं जात नाही जनरली, तुमचा विभाग आणि पदाची माहिती तुम्हाला ठेवणं अपेक्षित आहे. चला एकदा प्रमोशन ऍक्टिव्हिटी मला परत सांगतो मी की येणाऱ्या दोन हजार पंचवीसच्या एक्झामसाठी कंबाईन गट ब आणि गट क साठी तुम्ही तर तयारी करत असाल, तुमच्यासाठी लाईव्ह प्लस रेकॉर्ड बॅच आपण चालू करतोय पाच जुलैपासून. फी स्ट्रक्चर सहा हजार नऊशे नव्याण्णव प्लस जीएसटी. सो ही बॅच तुम्ही लगेच जॉईन करू शकता. पहिल्या दोनशे विद्यार्थ्यांना डिस्काउंट ऑफर पन्नास टक्के फक्त सहा हजार नऊशे नव्याण्णव. बाकी मेनची तयारी तुम्ही जर करत असाल तर मराठी चारशे नव्याण्णव प्लस जीएसटी मध्ये अवेलेबल आहे आणि तुम्हाला इंग्लिश चारशे नव्याण्णव प्लस जीएसटी मध्ये अवेलेबल आहे. सो आत्ताच तुम्हाला जॉईन करत असेल तुम्ही इग्नाइट अकॅडमीचा ॲप लगेच डाउनलोड करू शकतात आणि लगेच हवी ती बॅच परचेस करू शकता. काही शंका असेल तर आमच्या ह्या हेल्पलाईन नंबरला आपण कॉल करू शकता. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. अजून तुमच्या मनात काही एम पी एस सी बद्दल प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये टाका, त्याची माहिती घेऊन पुढचा व्हिडिओ तुमच्यासाठी नक्की घेतो. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओमध्ये. खूप खूप धन्यवाद.